नमस्कार विद्यार्थ्यांनो, Star Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण योग दिवस यावर काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे जाणून घेणार आहोत. या प्रश्नांचा तुम्हाला परीक्षेत नक्कीच फायदा होणार, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? तर बघा विद्यार्थ्यांनो, हा दिवस नुकताच पार पडला आहे, तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत होऊन जाणार, ठीक आहे. आणि ज्यांना या प्रश्नाचं उत्तर येते त्यांनी कमेंट सेक्शनला उत्तर द्या. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो हा, आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 चा विषय काय आहे? तर बघा, आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 ची थीम होती एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. हे इंग्लिशचं मराठीत कन्व्हर्सेशन झालंय, तर इंग्लिशमध्ये काय होतं? Yoga for one earth, yoga for one earth one health. काय होती theme? Yoga for one earth one health. हे आंतरराष्ट्रीय योग दिवसाची थीम होती, म्हणजेच वरीलपैकी दोन्ही. क्वेश्चन नंबर थर्ड आहे, योगाचे किती प्रकार आहेत? तर बघा, योगाचे एकूण 4 प्रकार आहेत. एक्सप्लेन करणार नाही, कारण की एक्सप्लेन करण्याऐवजी मी प्रत्येक प्रश्न घेतले आहे, त्यामध्ये सर्वच तुमचं एक्सप्लेन होऊन जाणार. योगाचे किती प्रकार आहेत? 4. कोणते कोणते 4 प्रकार आहेत बघा. योग हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? तर योग हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. क्वेश्चन नंबर 5 आहे, 2025 मध्ये कोणता आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जाईल? तर बघा, 2025 मध्ये जो आंतरराष्ट्रीय योग साजरा केला गेला होता तो कितवा होता? तर तो होता 11वा. 2025 चा आंतरराष्ट्रीय योग दिवस हा 11वा होता, लक्षात ठेवा. महत्वाचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून रोजी का साजरा केला जातो? तर बघा, काय या प्रश्नाचं उत्तर, आंतरराष्ट्रीय योग दिन हा 21 जून रोजी साजरा केला जातो, परंतु का 21 जूनला साजरा केला जातो? तर बघा, 21 जून हा उन्हाळी संक्रांतीचा दिवस आहे. 21 जून हा उन्हाळी संक्रांतीचा दिवस आहे आणि 21 जून हा संपूर्ण कॅलेंडर वर्षातला सर्वात मोठा दिवस आहे. 21 जून हा सर्वात मोठा दिवस सुद्धा आहे, म्हणून अ आणि ब दोन्ही कारणामुळे 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो.
क्वेश्चन नंबर 7 आहे, पाश्चिमात्य जगात पहिल्यांदाच अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म परिषदेत योगाचे भाषण कोणी केले? तर त्याचा आन्सर आहे स्वामी विवेकानंद. मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचं पूर्ण नाव, मूळ नाव काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 8 आहे, कोणत्या वेदात योगाचा उल्लेख आहे? योगाचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? तर बघा, एकूण 4 वेद आहेत. कोणते 4 आहे? ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद. आणि ऋग्वेद हा सर्वात प्राचीन वेद आहे. ऋग्वेद हा सर्वात पुराणा वेद आहे आणि ऋग्वेदामध्येच योगाचा उल्लेख आहे. सामवेदाला भारतीय संगीताचा पाया सुद्धा म्हटलं जाते. सामवेदाला भारतीय संगीताचा पाया सुद्धा म्हटलं जाते, लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 9 आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन 2024 ची संकल्पना काय आहे? बघा, सर्वजण 2025 चा करून जाणार, पण 2024 चा क्वेश्चन आला तर यायची दाट शक्यता आहे 2024 चा सुद्धा. तर काय आहे? स्वतःसाठी आणि समाजासाठी योग ही 2024 आंतरराष्ट्रीय योग दिवसाची थीम आहे. आणि 2025 ची काय होती? Yoga for one earth one health. समजलं? लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 10 आहे, कोणते आसन बेडकासारखे दिसते? तर बघा, नावातच मंडूकासन आहे, तर मंडूकासन हे बेडकासारखे दिसते. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. येथे सर्व महत्त्वाचे आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. विक्रम योगात किती आसने आहेत? तर बघा विद्यार्थ्यांनो, विक्रम योगात किती आसने आहेत? याचा आन्सर आहे मित्रांनो 26. विक्रम योगात एकूण 26 आसने आहेत. क्वेश्चन नंबर 12 आहे, भारतात पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा करण्यात आला? बघा, पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन सुद्धा विचारला जाऊ शकतो. तर पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला होता? तर तो 2015 ला, 21 जून 2015 ला भारतात पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला.
क्वेश्चन नंबर 13 आहे, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कोणत्या वर्षीच्या कार्यक्रमाने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवला? तर बघा, याचा आन्सर आहे 21 जून 2015. 21 जून 2015च्या आंतरराष्ट्रीय योग दिनाने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवला. ते का बनवला ते आपण नंतर सांगणार आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 14 आहे, सूर्यनमस्कार किती पायऱ्यांमध्ये केला जातो? तर बघा, सूर्यनमस्कार हा 12 पायऱ्यांमध्ये केला जातो. किती स्टेप्स, पायऱ्यांमध्ये किती स्टेप्स मध्ये केला जातो? सूर्यनमस्कार हा 12 स्टेप्स मध्ये केला जातो. क्वेश्चन नंबर 15 आहे, योग दिनाच्या लोगो कशाचे प्रतीक आहे? तर बघा, योग दिनाचा लोगो हे लोगोमध्ये दोन्ही हात जोडणे हे योगाचे एकात्मतेचे प्रतीक आहे. तसेच लोगोमध्ये दोन्ही पाय जोडणे हे योगाचे एकात्मतेचे प्रतीक आहे. म्हणजेच वरीलपैकी दोन्ही. क्वेश्चन नंबर 16 आहे, आयुष मंत्रालय आणि भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद 2020 यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या व्हिडिओ ब्लॉगिंग स्पर्धेचे नाव काय होते? तर सांगा. तर याचं होतं माझे जीवन माझे योग. इंग्लिशमध्ये होतं माय लाईफ माय योग. काय होतं? माझे जीवन माझे योग, my life my yoga. Question number 17 आहे, योगाचे जनक कोणाला म्हणतात? तर योगाचे जनक हे महर्षी पतंजली यांना म्हणतात. योगाचे जनक कोणाला म्हणतात? महर्षी पतंजली यांना योगाचे जनक म्हणतात. क्वेश्चन नंबर 18 आहे, कोणता प्राचीन भारतीय ग्रंथ ऋषी पतंजली यांना श्रेय दिला जातो आणि तो योगाच्या तत्वज्ञान आणि अभ्यासावरील मूलभूत कार्य मानला जातो? तर याला म्हणतात, तर त्या ग्रंथाचं नाव काय? योगसूत्रे, योगसूत्र. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 19 आहे, भारतातील कोणते ठिकाण योग नगरी म्हणून ओळखले जाते? तर बघा, लक्षात ठेवा, योग नगरी म्हणून कोणते ठिकाण ओळखले जाते? तर ते आहे ऋषिकेश. ऋषिकेश हे ठिकाण योग नगरी म्हणून ओळखले जाते. क्वेश्चन नंबर 20 आहे, सूर्य नमस्कार दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा विद्यार्थ्यांनो, चारही ऑप्शन चुकीचे आहे. मी हे आन्सर गुगलवर सर्च केलाय तर ते दाखवत आहे 12 जानेवारी. 12 जानेवारीला सूर्य नमस्कार दिवस साजरा केला जातो आणि या दिवशी काय असते? स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस असतो आणि स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस म्हणजे 12 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस, राष्ट्रीय युवा दिवस तसेच सूर्य नमस्कार दिवस म्हणून साजरा केला जातो.
कोणत्या वेदात योगाचा उल्लेख आहे? तर बघा, हा प्रश्न झालाय, कशात आहे? ऋग्वेदमध्ये. क्वेश्चन नंबर 22 आहे, योगाचा आत्मा कोणाला म्हणतात? तर बघा, योगाचा आत्मा हे प्राणायाम याला म्हणतात. योगाचा आत्मा कोणाला म्हणतात? प्राणायामला, लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 23 आहे, योग हे व्यक्तीच्या उत्क्रांतीला त्याच्या आयुष्यभरात किंवा काही महिन्यात किंवा अगदी काही तासांच्या शारीरिक अस्तित्वात संकुचित करण्याचे एक साधन आहे असे कोणी म्हटले? तर बघा, हे म्हटले आहे स्वामी विवेकानंद यांनी. कोणी म्हटले? स्वामी विवेकानंद. काय म्हटले त्यांनी? योग हे व्यक्तीच्या उत्क्रांतीला त्याच्या आयुष्यभरात किंवा काही महिन्यात किंवा अगदी काही तासाच्या शारीरिक अस्तित्वात संकुचित करण्याचे एक साधन आहे. क्वेश्चन नंबर 24 आहे, योगाचा उगम कोणत्या देशातून झाला? तर बघा, योगाचा उगम हा भारत देशातून झाला. कुठून झाला? भारत देशातून. कपालभाती आणि प्राणायामाचे काय फायदे आहेत? तर बघा, कपालभाती आणि प्राणायामाचे फायदे आहेत शारीरिक शक्ती वाढवणे, बरोबर आहे. ताण आणि तणाव कमी करणे हे सुद्धा आहे. पोटाची चरबी कमी करणे, म्हणजेच वरीलपैकी सर्व हे कपालभाती आणि प्राणायामाचे फायदे आहेत. क्वेश्चन नंबर 26 आहे, योगाच्या कोणत्या प्राणायामाला पर्याय नाकपुडी श्वासोच्छवासाचा व्यायाम म्हणतात? काय म्हणतात? पर्याय नाकपुडी श्वासोच्छवासाचा व्यायाम कोणाला म्हणतात? तर त्याचा आन्सर आहे अनुलोम विलोम. अनुलोम विलोम याला म्हणतात. क्वेश्चन नंबर 28 आहे, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या संयुक्त राष्ट्राच्या प्रस्तावाला किती देशांनी पाठिंबा दिला? तर बघा, हाच एक गिनीज रेकॉर्ड होता. संयुक्त राष्ट्राच्या प्रस्तावाला 177 देशांनी पाठिंबा दिला होता. काय दिला होता? 177 देशांनी पाठिंबा दिला होता. आणि हा प्रस्ताव कोणी मांडला होता आंतरराष्ट्रीय योग दिनाचा? माननीय नरेंद्र मोदी. माननीय नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या संयुक्त राष्ट्रात प्रस्ताव मांडला होता आणि त्याला 177 देशांनी पाठिंबा दिला. क्वेश्चन नंबर 29 आहे, भारतातील कोणते मंत्रालय आंतरराष्ट्रीय योग दिन आयोजित करण्यासाठी प्रामुख्याने जबाबदार आहे? तर याचा आन्सर आहे आयुष मंत्रालय. आयुष काय आहे? आयुष मंत्रालय. हा आयुषचा फुल फॉर्म सुद्धा विचारला जाते. जर तुम्हाला ह्या आयुषचा फुल फॉर्म जाणून घ्यायचा असेल तर याचा फुल फॉर्म आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला सांगितल्या जाईल, तर तुम्ही जॉईन करून घ्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप. कोण साजरा करते आंतरराष्ट्रीय योग दिन? कोण आयोजित करते? तर आयुष मंत्रालय.
क्वेश्चन नंबर 30 आहे, पाश्चात्य जगात पहिल्यांदाच अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म परिषदेत योगाचे भाषण कोणी केले? तर बघा, पाश्चात्य जगात पहिल्यांदाच अमेरिकेतील शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म परिषद योगाचे भाषण हे स्वामी विवेकानंद यांनी केले. बघा विद्यार्थ्यांनो, आयुषचा फुल फॉर्म काय आहे सांगून देतो इथेच. आयुषचा फुल फॉर्म काय? ए म्हणजे आयुर्वेद, आयुर्वेद, वाय म्हणजे योगा अँड नॅचरोपॅथी, you म्हणजे युनानी, यू म्हणजे युनानी, यू म्हणजे युनानी, एस म्हणजे काय आहे? सिद्धा, एस म्हणजे सिद्धा, एस म्हणजे सिद्धा आणि एच मध्ये काय आहे? होमिओपॅथी. ए म्हणजे आयुर्वेद, वाय म्हणजे युनानी, सॉरी ए म्हणजे आयुर्वेद, वाय म्हणजे योगा अँड नॅचरोपॅथी, you म्हणजे युनानी, एस म्हणजे सिद्धा, एस म्हणजे सिद्धा आणि एच म्हणजे होमिओपॅथी.